हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
विठ्ठलगडाचे महंत रामकृष्ण महाराज यांच्या हातून धर्माचं उल्लेखनीय काम होत आहे. या गडाच्या विकासासाठी जी काही मदत करता येईल त्यासाठी मी प्रयत्नशील असून सध्या रस्त्यासाठी दहा लाखांचा निधी देत आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि युवा पिढीची कष्ट करण्याची तयारी असून त्यांना अध्यात्माबरोबर स्पर्धा परीक्षा यांचा अभ्यास करण्यासाठी गडावर अभ्यासिका उपलब्ध करून देऊ, असा विश्वास आमदार बाळासाहेब आजबे यांनी व्यक्त केला आहे. संत वामनभाऊ आणि संत भगवान बाबा यांची संयुक्त पुण्यतिथी बीड जिल्ह्यातील पांगरा येथील श्री क्षेत्र विठ्ठलगडावर महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांच्या पुढाकारातून संपन्न झाली. यावेळी आमदार बाळासाहेब आजबे, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, बाळासाहेब कुत्तरवाडे, शेषराव कंठाळे, बबन बांगर, आनंद आंधळे, रोहन महाराज नांगरे, पवन महाराज कंठाळे, राजदीप महाराज आंधळे, बाळासाहेब महाराज पठाडे, भानुदास महाराज शिरसाट, विकास महाराज अवसरे, कृष्णा महाराज जगताप यांची उपस्थिती होती.
आता महाराजांना मी विचारलं की बाबा नेमकं सभामंडपाचं काम झालं, आता याच्यानंतर काय करणं आवश्यक आहे, तर त्यांनी सांगितलं मुलांसाठी अभ्यासिकेचं, तर ते सुद्धा आपण कशातून तरी मार्गी लावू. आणि हा जो रस्त्याचा प्रश्न आहे त्याच्यासाठी मी आता मार्च संपल्यानंतर मार्च संपल्यानंतर तुम्हाला दहा लाख रुपयाचा फंड मी त्याच्यामध्ये त्या रस्त्यासाठी देतो माझ्या आमदार फंडामधून, की जेणेकरून वरती येण्यासाठी सगळ्यांना आपल्याला अडचण होती आणि ती अडचण दूर झाली पाहिजे. आणि इतरही ज्या मागण्या आपल्या आहेत त्या मागण्या निश्चितप्रमाणे आमदार ह्या नात्यानं मी पूर्ण करण्याचा या ठिकाणी शब्द देतो. आज महंतांच्या हातून जे धर्माचं कार्य या ठिकाणी होतंय ते उल्लेखनीय आहे. बाबांनी वास्तविक पाहता ते कधीच मला म्हणले नव्हते, सभा मंडपाच्या वेळेस सुद्धा म्हणले नव्हते आणि आज सुद्धा मी त्यांना आधी विचारलं की बाबा काय करायचं, ते म्हणले तुम्ही पहा. तर मी तो दहा लाख रुपयाचा फंड मार्च संपला की ते पत्र आपल्याकडे देतो, रस्ता आपल्या पद्धतीने आपण करून घ्यावा. आणि इतर त्याच्यानंतर अभ्यासिकेचा जो विषय म्हणलं तर अभ्यासिकेला आपण बऱ्याच ठिकाणी मागणी केलेली आहे, ती पंचवीस पंधरा मधून ती झालेली नाही, तर ती त्यावेळेस त्याच्यामध्ये नाव टाकून ते सुद्धा जर झालं, कारण आपण पाहतोय की आपल्या ग्रामीण भागामधले मुलं आज युपीएससी एमपीएससीच्या परीक्षा पास व्हायला लागले.
आत्ता काल परवाच आम्ही सावरगाव आपल्या याचा चिखलीनाथचा एक मुलगा त्याचा सत्कार केला. त्याच्या आधी सावरगावचा एक मुलगा आपला झालाय. आपल्या इकडची डोंबरीची एक मुलगी त्या ठिकाणी एम पी एस सी झाली. म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना सुद्धा सु ह्या जर सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या तर निश्चितप्रमाणे येत्या काळामध्ये ग्रामीण भागातल्या पोरांची कष्ट करण्याची तयारी, पण साधन त्यांना उपलब्ध होत नाही, त्याच्यामुळं ते आपण उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी ठरवलंय. वास्तविक पाहता मी तर असं ठरवलं होतं की बुवा जे असे ग्रुपचे गाव आहेत की ज्या गावाला दहा गावं अटॅच आहेत अशा ठिकाणी, पण अशा सुद्धा आता ही दुसरी कल्पना समजा संस्थानांच्या ठिकाणी जरी ते झालं तर अध्यात्माचंही शिक्षण पोरं इथं घेतील आणि एम पी एस सीचं सुद्धा, किंवा मी म्हणतो लई मोठ्या एम पी एस सी साठी यू पी एस सी साठी समजा तेवढं आपल्याकडे उप अभ्यासक्रम उपलब्ध होत नाही, त्यासाठी बाहेर काय जाणं व्हायना. पण जे छोट्या परीक्षा आहेत, जे तलाठीची असेल किंवा ग्रामसेवकाची असेल, इतर ज्या परीक्षा आहेत कृषी सहाय्यकाच्या असतील, या परीक्षेसाठी जर मटेरियल आपण इथे उपलब्ध करून दिलं तर मोठ्या प्रमाणात आपल्या भागातले पोरं त्याच्यामध्ये हे होतील. मी ओपन जिमचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी जे टाकलंय त्याचं कारण हे की बरेचसे आपल्या ग्रामीण भागातले पोरं हे मिलिटरीमध्ये जाण्यासाठी सराव करतात, पोलीसमध्ये भरती होण्यासाठी सराव करतात, त्यांच्यासाठी साधन त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. म्हणून ओपन जिमची सुद्धा आपण जवळजवळ गावगाव बऱ्याच ठिकाणी जिथे राहिले तिथेही आपण बसवणार आहेत.
तर संतांनी आमचा स्वीकार केला, आई वडील म्हणून आमचा स्वीकार केला, पण हे एका जन्मात आहे का? जन्मोजन्मी म्हणून अवतार तुम्हा हे भावार्थ वर्णन. विठाला विठाला. आता इथं सार्थ वर्णन जे केलंय ते सार्थ वर्णन या अभंगामध्ये भक्ताच्या भक्तीमुळे केलेलं आहे. हो, यथार्थ वर्णन जे केलेलं आहे ते ज्ञानी भक्ताच्या ज्ञानी भक्ताच्या लक्षणावरून केलेलं आहे. आणि भावार्थ वर्णन ज्या अभंगामध्ये केलेलं आहे ते वैराग्याच्या भक्तासाठी केलेलं आहे. विठाला विठाला. महाराज तुकोबरांनी हा अभंग तर तिघांसाठी केलंय, भक्तासाठी वर्णन केलंय, ज्ञानासाठी केलंय आणि वैराग्यवानासाठी केलंय. आता ज्यांच्यासाठी वर्णन केलंय याचा अर्थ ते समोर असावेत तुकोबरांच्या त्या काळामध्ये तरी. जेव्हा तुकोबरांनी हा अभंग लिहिला त्या काळामध्ये त्यांनी भक्त म्हणून नामदेव महाराजांना समोर ठेवलेला असेल. जेव्हा हा अभंग ज्ञान तुकोबरांनी केला त्या काळामध्ये ज्ञानोबरांना सुद्धा समोर ठेवलं आले असेल, म्हणून ज्ञानी भक्ताचं वर्णन केलंय. आणि तुका झाला असे कळस तुकोबरांना समोर ठेवलं म्हणून या ठिकाणी भावार्थ वर्णन केलं. विठाला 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 विठाला. पण हे वर्णन जरी नामदेव महाराजांसाठी असलं तरी आज पांगऱ्यामध्ये हा अभंग का घेतलाय? नामदेव महाराज पंढरपूरला आहेत, ज्ञानोबराय आळंदीला आहेत आणि तुकोबराय देहूला आहेत, आणि इथं महाराज तुम्ही हा अभंग का घेतला त्याचा विचार करण्यासाठीच हा अभंग आहे. विठाला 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 विठाला.
तुकोबारायांनी स्वतःचं मनोगत व्यक्त नाही केलं, तुकोबारायांनी स्वतःच्या भक्तीची अवस्था या अभंगामध्ये सिद्ध केली.
तीन आणि चार फेब्रुवारी रोजी दोन दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. दत्तकृपांकित प्रल्हाद महाराज विघ्ने यांचं शनिवारी कीर्तन झालं, तर रविवारी विठ्ठल रुक्मिणी चैतन्य योगीनाथ मूर्तीचा अभिषेक, संत वामनभाऊ संत भगवान बाबांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक झाली आणि पुण्यतिथी निमित्तानं पुष्पवृष्टीही केली गेली. विठ्ठलगड पांगराचे महंत रामकृष्ण महाराज शास्त्री यांचं जाहीर हरिकीर्तन झालं आणि त्यानंतर महाप्रसाद झाला. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner.